नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास तुळशीबद्दल सांगणार आहेच. तुळस ही भरगच्च आणि घनदाट होण्यासाठी काय करावे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपण आपल्या तुळशीला उन्हाळ्याच्या दिवसात किंवा कोणत्याही सीझनमध्ये आपण आपल्या तुळशीची कशी केअर करावी आणि आपण आपल्या तुळशीची रोपे कधी लावावेत हे मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुळस हे आपल्याकडे लावलेली शुभ मानली जाते आणि आपण आपल्या प्रत्येकाच्या दारात तुळस ही लावितो आणि आपल्या संस्कृतीत तुळशीचे महत्त्व फार दिलेले आहे. आणि तुळस हे प्लांट असे आहे की ते ऑक्सिजन सोडते आणि वातावरणातील कार्बन डायऑक्साईड घेते. त्यामुळे आपण आपल्या दारात नेहमीच तुळस लावणे हे चांगले असते आणि आपल्या संस्कृतीत पण सांगितलेले आहे की तुळस लावली तर चांगले असते. त्यामुळे आपण आपल्या दारात, प्रत्येकाच्या दारात आपण तुळस लावतो आणि त्या तुळशीची केअर करणे फार गरजेचे असते. आणि तुळस जर आपली दारातील खराब झाली तर आपल्या मनात असे वाटते की काय झाले आणि आपल्या दारातील तुळस खराब होते. त्यामुळे कोणती केअर करायची, काय केअर करायची, त्यामुळे आपली तुळस खराब होणार नाही आणि आपल्या मनात काही विचार येणार नाहीत. त्यामुळे आपण आपल्या तुळशीला पाणी देते वेळी जास्त पाणी द्यायचे नाही. तुळस हे प्लांट असे आहे की त्याला जास्त पाणी दिले तर त्याच्या मातीत फंगस झाले तर तुळशीचे झाड खराब होऊ शकते. त्यामुळे आपण तुळशीची माती करतानाच वेल ड्रेन माती करा आणि ड्रेनेज होल चांगले पाडा, म्हणजे पाणी टाकल्या टाकल्या गळून जाईल. आणि आपल्या तुळशीचे शेंडे वेळोवेळी कट करीत राहा. शेंडे जर कट केले तर आपल्या तुळशीची घनदाट तुळशी होण्यास सुरुवात होईल. यासाठी आपण आपल्या तुळशीचे मातीची केअर करणे गरजेचे असते, कारण आपल्या कुंडीत जर माती वेल ड्रेन असेल तर फंगस होणार नाही आणि आपली कुंडी खराब होणार नाही. कुंडीची वेळोवेळी खुरपणी करा. खुरपणी केल्याच्या नंतर माती मोकळी होईल आणि आपली तुळशीचे प्लांट चांगले राहील. त्यामध्ये फंगस होऊ नये यासाठी हळदी पावडर टाकणे फार गरजेचे असते, कारण हळदी पावडर टाकली तर आपल्या कुंडीतील मातीत फंगस होणार नाही आणि आपल्या तुळशीला कोणताही आजार होणार नाही. तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, कारण तुळशीच्या मातीत हळदी पावडर टाकले तर तुळस आपली चांगली येते आणि त्याला फंगस होत नाही. आणि आपण आपल्या कुंडीची वेळोवेळी प्रोनिंग तर म्हणता येणार नाही, पण त्याचे शेंडे कट करणे फार गरजेचे असते. जर मंजुळा आल्या आपल्या तुळशीला तर त्या मंजुळा पण काढून टाकणे आणि आपण मंजुळा देवाला वाहू शकतो, कारण आपण तोडलेली मंजुळा आपण आपल्या देवाला पण वाहू शकतो. यासाठी मंजुळा आल्या तर आपण आपल्या तुळशीच्या कट करा, म्हणजे त्या ठिकाणी 2-3 फुटवे येतील आणि आपली तुळस घनदाट होईल. आणि उन्हाळ्याच्या दिवसात एप्रिल मेमध्ये आपल्या तुळशीचे उन्हापासून संरक्षण करणे फार गरजेचे असते, कारण ऊन जास्त लागले तर तुळशीचे पाने खराब होतील. त्यामुळे त्याला सेमी शेडमध्ये ठेवा किंवा सकाळचे 3 ते 4 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपले तुळशीचे प्लॅन्ट खराब होणार नाही. आणि आपल्याला तुळशीचे नवीन रोपे जर तयार करायचे असतील तर हाच सीझन आहे. उन्हाळ्यातच आपण आपल्या तुळशीत किंवा कुंडीत कोणत्याही कुठेही मंजुळा बारीक करून त्यातील बी टाका किंवा मंजुळाही टाकल्या तरी नवीन रोपे तयार होतील आणि आपल्याला तुळशीचे नवीन रोपे तयार मिळतील. यासाठी आपण उन्हाळ्यात तुळशीची रोपे तयार करणे जर करायचे असतील तर करू शकता. उन्हाळ्यातच आपण आपल्या मंजुळा जर आपल्या कुंडीत किंवा कशात टाकल्या तर त्याचे रोपे तयार होतात आणि आपल्याला तुळशीचे प्लॅन्ट मिळते. यासाठी आपण आपल्याला तुळशीचे रोपे तयार करायचे असतील तर हा सीझन चांगला असतो. उन्हाळ्यात आपण आपल्या तुळशीच्या मंजुळा चोरून टाकल्या तर आपल्याला पावसाळ्यात भरपूर रोपे मिळतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.